छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांची समाज दिन म्हणून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. समाज दिन कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांनी केलंय. याप्रसंगी समाज दिनाच्या समाज ध्वजाचं ध्वजारोहण स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य श्री कौतिक आनंदा पवार यांनी केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी स्कूल कमिटीचे सदस्य तथा शेतकरी संघटन कळवण तालुका अध्यक्ष श्री बाळासाहेब यशवंत शेवाळे हे होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या कर्मवीरांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी समाज दिनानिमित्त विद्यालयांमध्ये रांगोळी स्पर्धा आणि पुष्पगुच्छ रचना स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रांगोळी दालन आणि पुष्पगुच्छ रचना दालनाचं उद्घाटन करून निरीक्षण करण्यात आले. तसेच विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी लावण्या लक्ष्मण काळे तसेच तन्वी रमेश बच्छाव, साक्षी शरद शिंदे, केतकी राकेश शेवाळे, गायत्री रंगना रंगनाथ पवार, तनुजा गौतम शेवाळे, साई सोमनाथ पवार, ऋषिकेश भगवान शेवाळे, माया पोपट गायकवाड, निशा यशवंत पवार या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील उपशिक्षिका श्रीमती वाघ एम एल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुण्यांमधून विद्यालयाचे माजी शिक्षक श्री एल जी पवार यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावरी यावर्षी इयत्ता दहावी परीक्षेमध्ये पहिला नंबर मिळवत श्रुती कैलास शेवाळे या विद्यार्थिनीने सर्व स्तरातून कौतुक केलेलं आहे व बक्षीस देखील देण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार आणि सदस्य श्री पांडुरंग पंजाजी पाटील, कौतिक पवार, बाळासाहेब यशवंत शेवाळे, यादव विलास शेवाळे, कारभारी महारू वाघ केदा, धर्मा हिरे, संजय कौतिक पवार, संजय धोंडू शेवाळे, सोपान पवार, पत्रकार रवींद्र शेवाळे, हेमंत शेवाळे, कैलास शेवाळे, एल जी सर, रवींद्र पगार, मराठा विद्या प्रसारक संस्थेचे कर्मचारी, सर्व सभासद तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांचं मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बागुल पी एम यांनी केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.